तर नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, मी आज आपल्यासाठी जी गोष्ट घेऊन आलो आहे ती गोष्ट आहे न्याय. जनाबाई आज विलक्षण आनंदात होत्या. आपल्या कमरेवरच्या लेकराला पोटभर भरून त्या आज आनंदाने न्यायालयाची पायरी चढत होत्या. आज त्यांच्या नशिबाचा जणू निर्णयच लागणार होता, पण तो आपल्या बाजूनेच लागणार याचा त्यांना विश्वासच होता. या विश्वासाला कारण तितकंच बळकट होतं, ते म्हणजे त्या गरीब असक्षम विधवेची बाजू न्यायालयात परखड व चोखंदरपणे मांडणारे आणि गरिबांना कोणतेही न्यायालयीन शुल्क न आकारता त्यांची बाजू न्यायपालिकेकडे सक्षम निष्ठेने व तितक्याच अभ्यासपूर्वक मांडून त्यांच्या पदरात महान न्यायदानाचे दान घालणारे विद्वान बॅरिस्टर डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. आज तो दिवस जनाबाईंच्या नजरेसमोर झळकला. जणू कालच घडलेला प्रसंग असावा. झाले असे की जनाबाईंचा संसार सुखाने चालला होता. जनाबाईंचे पती जुन्या एका शासकीय विद्युत कंपनीत कामाला होते. एकदा अनावधानाने काम करता करता अपघात झाला, ज्यात जनाबाईंच्या पतीचे निधन झाले. घरचा कर्ता गेला, जनाबाईंचा संसार उघड्यावर पडला. त्यांना गरिबीने आणि दारिद्र्याने ग्रासले. त्यांचे लहान तहाने मूल भुकेने व्याकुळ होऊ लागले. त्यात त्या कंपनीनेही जनाबाईंची फसवणूक केली. पतीच्या निधनापश्चात कोणतीही आर्थिक तडजोड न दाखवता सरळ त्यांना हुसकावणीची भाषा सुरू केली. आता जनाबाईंची अवस्था फारच दयनीय झाली. त्यांना खायला अन्न नव्हते, पण त्या न्यायालयात जाऊन दाद मागणार कशा? त्यांच्या पोटात अन्नाचा कण नव्हता. अनायासे त्यांचे दूध पिणारे मुलंही उपाशी होते, सतत रडत होते. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्यालय दामोदर हॉल परळ या ठिकाणी होते. जनाबाईंनी तिथे कशाबशा पोचल्या. कमरेवर भुकेने व्याकुळ रडणारे मूल, चेहऱ्यावर विलक्षण दडपण आणि प्रश्नचिन्ह घेऊन त्या बाबासाहेबांसमोर उभा राहिल्या.
बाबासाहेबांनी त्यांना बसवले, प्यायला पाणी दिले. आपली बाजू मांडताना जनाबाईंच्या डोळ्यात पाणी होते. बाबासाहेब शांतपणे ऐकत होते. त्यांनी सर्व प्रश्नांची पुरेपूर माहिती करून घेतली. त्यांच्या रडणाऱ्या तान्ह्या बाळाच्या प्रकृतीबद्दल विचारल्यावर बाबासाहेब, 2 दिवस झाले माझं मूल उपाशी आहे. माझ्या पोटात अन्नाचा कण नाही. माझ्या लेकराला दूध कसं येणार? हे ऐकताच बाबासाहेबांच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांनी लगेच जनाबाईंना त्यांच्या मुलासमवेत कॉर्नरच्या गौरीशंकर मिठाईवाल्याच्या दुकानात नेऊन पोटभर खाऊ घातले. त्या दिवसापासून जनाबाईंचा खटला बाबासाहेबांनी आपल्या हाती घेतला. सदर विद्युत कंपनीला न्यायालयात खेचून तिच्या व्यवस्थापनावर घनघोर टीका करत जनाबाईंची बाजू न्यायासनासमोर भक्कम व प्रभावीपणे मांडली. जनाबाईंना सदर विद्युत कंपनीने पतीच्या कामावर असताना झालेल्या अपघाती मृत्यूसाठी नुकसान भरपाई द्यावी, त्यांच्या लहान मुलासाठी भत्ता तसेच जनाबाईंना सदर शासकीय विद्युत कंपनीत कायमस्वरूपी नोकरी द्यावी अशी त्यांनी न्यायालयात मागणी केली. आज तो निर्णयाचा दिवस होता. जनाबाई आपल्या मुलाला कडेवर घेऊन न्यायालयाच्या दारात बाबासाहेबांची वाट पाहत होत्या. इतक्यात बाबासाहेब आले. काय त्यांचा तो रुबाब! सत्यार्थात ते क्रांतिसूर्य होते. बाबासाहेबांना पाहून जनाबाईंनी पुढे गेल्या. बाबासाहेबांनी त्यांची आणि त्यांच्या मुलाची आदराने चौकशी केली. बाबासाहेब, आज काळजीचे कारण नाही. आता फक्त निर्णय होणे बाकी आहे. तो तुमच्या मार्गानेच लागेल. जनाबाई, बाबासाहेब, तुम्ही हाय म्हणून आजचा हा दिवस माझ्या गरिबाच्या आयुष्यात उगवला. नाहीतर माझं आणि माझ्या लेकरांचं काय झालं असतं? जनाबाईंना अश्रू अनावर झाले. बाबासाहेबांनी त्यांना न्यायालयात चलण्यास सांगितले. माननीय न्यायालयाने पूर्वी झालेल्या साक्षी पुराव्यांना व बॅरिस्टर डॉक्टर आंबेडकर यांच्या जबरदस्त आणि मुद्देसूद युक्तिवादाला लक्षात घेता निर्णय जनाबाईंच्या बाजूने दिला, ज्यामुळे त्या शासकीय विद्युत कंपनीला बाबासाहेबांच्या म्हणण्यानुसार वागावे लागले. न्यायालयाच्या निर्णयाने बाबासाहेबांच्या चेहऱ्यावर समाधान तरळताना दिसले. जनाबाईंनी तर बाबासाहेबांचे पायच धरले. त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. बाबासाहेबांनी त्यांना उठवले. त्यांच्या तान्हा बाळाला उचलून घेत बाबासाहेब म्हणाले, हा न्याय म्हणजे मी तुम्हाला दिलेली देणगी नाही, तो तुमचा अधिकारच होता.
जो मी तुम्हाला मिळवून देण्याचा प्रयत्न केला. त्यात मला यश आले इतकेच. पण यापुढे धैर्याने आणि जागृतीने वागा. आपल्या मुलाला चांगले शिक्षण द्या. अभिमानाने जगा. कुणाच्याही दडपणाखाली भिवून जगण्याची गरज नाही. जा, सुखी राहा, असे म्हणून बाबासाहेबांनी जनाबाईंचा निरोप घेतला. त्या महामानवाकडे, आपल्या उद्धारकर्त्याकडे श्रद्धापूर्वक नयनांनी भारावल्यासारख्या जनाबाई पाहतच राहिल्या. त्यांच्या मनात एकच निर्धार होता, तो म्हणजे माणसातला देव यालाच म्हणतात. अशा महान क्रांतीसूर्याचे आपण कवडसे आहोत, ज्याने दलितोद्धारासाठी आणि अखंड भारतीय स्त्रीवर्गाच्या अस्तित्वासाठी, स्वाभिमानासाठी, हक्कासाठी आपल्या जीवनाचा यत्न केला. भारतीय संविधानातून लोकशाहीचा आविष्कार घडून संपूर्ण देशात कायद्याने समता प्रस्थापित केली. अशा महामानवाला, भारतीय घटनाकारांना, क्रांतीसूर्याला विनम्र अभिवादन. जय भीम, जय बुद्ध, जय भारत. तर मित्रांनो, मी आताच आपल्यासमोर न्याय ही गोष्ट सादर केली. आपल्याला ती गोष्ट आवडली असेल तर त्या गोष्टीला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला काही सुचवायचं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आता भेटूया पुढच्या कथेत, तिथपर्यंत मला रजा द्या. धन्यवाद.